वेळ झाली आहे ते माझ्या टीमला इंट्रोड्यूस करून देण्याची, म्हणजे मिठबाव वॉरियर. मुलांच्या क्रिकेटच्या मॅचेस असल्या तरी सिनियर सिटीजन पण आहेत, मुलींची पण क्रिकेटची मॅच.
प्रगत एकदम फुल cricket मोड ऑन वर आहे.
नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपली आहे लोक्यांची cricket टुर्नामेंट.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा loke.
लोकांची सगळ्या तरुण पिढीने एकत्र येऊन आपल्या ठाण्यामध्ये गेट टुगेदर काइंड ऑफ आपली क्रिकेटची टुर्नामेंट ऑर्गनाईज केली आहे. आणि त्याचीच आता मागे बघा आपले अशोक दादा आहेत, तर ते पूजा करणार आहेत. ओके, तर मागे बघा पूजा चालू आहे आणि बाकी एकदम टफ वरती आज धमाल येणार आहे पूर्ण. सगळे लोक जमलेत, गावावरून आले आहेत, मुंबईतले सगळे लोक. कसं होतं की आता प्रत्येक वेळी आमच्या गावाला कुलस्वामीचा प्रोग्राम असतो, पण प्रत्येकालाच यायला जमत नाही मुंबईतल्या. तर आज मुंबईमध्येच एक क्रिकेटच्या निमित्ताने एक गेट टुगेदर आहे. आज आपले जवळजवळ एक 150 175 लोक इकडे येतील, सगळे लोके फॅमिली, आणि मस्तपैकी एन्जॉय करणार आहे. तर या आता मागे आधी पहिल्यांदा पूजा होते, तर ती बघून घेऊया. सो बघा लोके कुलस्वामी प्रीमियर लीग आणि हे वर्ष दुसरं आहे. आणि बघा आता मस्तपैकी सगळेजण जमलेले आहेत आणि आपल्या ट्रॉफीज बघा मस्त छानपैकी टफ आहे. आधी पूजा करून घेऊया आणि मग मॅचेसला पण सुरुवात होईल. हे ऑन केलं बघा इकडे.
तर सर्व मान्यवर आणि प्लेयरने
बाळा देवा गणपती गजानन महाराज, बाबा कुलस्वामी महाराज.
मंगलमूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की. तर त्यासाठी सर्व प्लेयरांनी
सो गारणं घातलंय, पूजा पण झाली आहे आणि आता वेळ आहे ती राष्ट्रगीताची. ओके, सो आता राष्ट्रगीतासाठी सगळे उभे राहतात आणि मग आता राष्ट्रगीत करूया.
प्रत्येक टीम
आणि माझ्या टी शर्टवरून तुम्ही ओळखलंच असेल, मी पण पार्टिसिपेट करतोय. माझी टीम आहे मिठबाव वॉरियर सेना. ओके, तर आमचा सामना जरा उशीर आहे, ओके, पण त्याच्या आधी बाकीचे सामने चालू होते. सो या आता आपण राष्ट्रगीताची सुरुवात करूया.
प्लेयरांनी सहकार्य. भारत माता की.
बघा कसं आहे की आपल्या जवळजवळ 10 टीम आहे, तर यांनी जे ऑर्गनायझेशन केलं आहे ना, मागे तुम्ही सगळ्या ट्रॉफीज आहेत, ते पण सगळ्या ट्रॉफीज आहेत.
कृपया राजश्री लोके यांनी पण मैदानात यायचं आहे.
आपल्या योगेश पेंडकर आलेले आहेत, त्यांना तुम्ही ओळखतच असाल जर तुम्ही cricket फॉलो करता तर.
यांनी आम्हाला व्हिजिट दिल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
आणि थोडीफार बॅटिंग आणि ट्रॉफीज बघा, लोकांनी चांगलाच खर्च केलेला आहे. आणि बघा तिकडे मस्तपैकी बसण्याची व्यवस्था आहे आणि शाळेचंच ग्राउंड आहे आणि तिकडे ब्रेकफास्टची पण व्यवस्था आहे. आज लंच पण असणार आहे आणि इव्हनिंग स्नॅक्स पण. तर आता थोडे थोडे हळूहळू सिनियर सिटीजन यायला लागते, कारण सकाळची वेळ आहे, तर सगळेजण येत आहेत, आता जमत आहेत. तर या आणि बघा टर्फ.
मार्किंग करायचे आहे.
आता पहिला सामना होईल थोड्याच वेळामध्ये. आपण जरा एक गिफ्ट देतोय योगेश पेंडकरांना.
हार्दिक अभिनंदन. यांच्याकडून त्यांचा सत्कार करण्यात आहे श्रीफळ आणि नारळ देऊन.
आता मॅचला सुरुवात होईल. आता वेळ होते ते पहिल्या मॅचची.
समर्थ मिठबाव,
ओके, बघा दोन टीम जमलेल्या आहेत.
हॅलो, नाहीतर 3 ओव्हरची मॅच खेळवण्यात येईल.
ओके, माझी मॅच आहे ना ती चौथी मॅच आहे, तर वेळ आहे, आरामात आहे.
समर्थ मिठबाव
सो बघा इथे मस्तपैकी फिल्डिंगची टीम आपली रेडी आहे आणि बॅट्समन पण आलेले आहेत.
कृपया झाल्यानंतर गाडी बाहेर जाणार नाही.
काय वाटतं कोण जिंकणार ही ट्रॉफीज? पहिला सिक्स मारलेला आहे षटकार, तर चांगली सुरुवात झालेली आहे. सो आता जरा मी पण क्रिकेटचा आनंद घेतो आणि तुम्हाला थोड्याच वेळात भेटतो. दुसरी टीम बॅटिंग करायला आल्यावरती. सो बघा आता सेकंड इनिंग स्टार्ट होते आपली आणि 4 ओव्हरमध्ये 57 रनची आवश्यकता आहे. आणि अँड नाही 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 बॉल मस्त टर्न केला आणि रनआउट होण्याचे चान्सेस आहेत. अरे यार, कमिटी मेंबर ते सगळे स्कोअर ठेवतात तिथे आणि इकडे आपले फोटोग्राफर.
आणि कॉमेंट्री चालू आहे बघा इकडे. चला आता बघूया. आउट झालेला आहे याला. सो 2 ओव्हरमध्ये 28 रन झालेले आहेत आणि आता 2 ओव्हरमध्ये ना 30 रन हवे आहेत.
Rajan Lokesh man from Kindavali.
so wicket जास्त गेलेत, बाकी काय नाही, पण बाकी चांगले खेळतात. मॅच एकदम रोमहर्षक होते. बघूया आता कोण जिंकतंय ते.
4 चेंडू 5 धावा.
आणि परत एकदा आणि 2 धावला धावला. आता बॉल टू बॉल आले वाटतं. 3 बॉल 3 ना. पहिलीच मॅच एकदम टफ झालेली आहे. 2 रन आलेले आहेत. येस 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 येस, 2 बॉल मध्ये 1 रन पाहिजे आता. आणि करंट लागलेला आहे आणि जिंकलेले आहेत. पहिली मॅचचा रिझल्ट लागलेला आहे. दुसरी टीम येतील आणि त्या बॅटिंग करायला लागतील. एकदम फुल माहोल झालेला आहे बघा. जरा मी माझ्या टीमकडे जातो. ओके, आणि त्यांची स्ट्रॅटेजी आपण डिस्कस करूया. आणि आता वेळ झाली आहे ते माझ्या टीमला इंट्रोड्यूस करून देण्याची, म्हणजे मिठबाव वॉरियर. आपल्या इंडिव्हिज्युअल प्लेअरची ओळख करून घेऊया. इथे आहेत आपले कॅप्टन, नाव
Nishant Loke allrounder.
Nishant Loke allrounder.
Vishal Loke allrounder.
आणि सगळे ऑलराऊंडरच आहेत.
Sachin Loke Namish Loke batsman.
Allrounder, batsman, okay,
Parth Loke batsman.
Narendra Loke allrounder.
allrounder, keeper, okay,
Vinod Loke keeper. Om Loke batsman.
Santosh Loke batsman.
batsman, allrounder, batsman.
Sanket Loke allrounder. Dhruv Loke batsman.
Okay, तर मला वाटतं आपली चेन्नईची टीम वाटते. सगळे ऑलराऊंडर बरेच आहेत आपल्याकडे. तर धोनी आपला कुठे गेला? अरे धोनी, हा धोनी आला आला, धोनी आला. तर आपली काय स्ट्रॅटेजी काय आहे जिंकण्याची?
स्ट्रॅटर्जी आहे की आपल्याला आपला आजची जी मॅच आपल्या सगळ्यांना फायनल मारायचीच आहे, ही स्ट्रॅटर्जी आहे
फायनल ही स्ट्रॅटेजी आहे. ओके, चला आपण जिंकूया. मिठबाव वॉरियर मोरया. जिंगल काढतात आणि नंतर सिक्सच मारतात डायरेक्टली. दुसरी ओव्हरच चालू आणि 28 झालेले आहेत. तर सगळे बॅट्समन जोरदार बॅटिंग करतात. आता वेळ झाली ती आपल्या मॅचची आणि आता कॅप्टनला विचारूया की आपण आता काय घेतलंय. टॉस झालेला आहे ऑलरेडी. हो कॅप्टन, आपण काय घेतलंय?
आता आपण पहिले बॉलिंग घेतली आहे.
हा
आपल्याला क्षेत्ररक्षण करून आपल्याला बॉलिंग चांगली टाकून चांगला स्कोर दाबायचा आहे, जास्त स्कोर आला द्यायचा नाही.
दाबायचं आहे. ओके, चला ठीक आहे. ही मॅच आता संपत आलेलीच आहे ऑलरेडी. तर त्यानंतर मग आपण जाऊया फिल्डिंगला. ते बघा <laughs> सगळं आमची टीम तयार आहे इकडे फुल जोशमध्ये. ऊन आता चांगलंच वाढलंय, तर उन्हामध्ये खेळायचं आहे. आणि मी पण बऱ्याच वर्षानंतर खेळतोय cricket. आता थोडं बॅटिंग तिकडे करून बघितले तर आहे टचमध्ये आहे बॅटिंग. फिल्डिंग तर आपली चांगली असते नेहमी, असं बोलतोय, नाव खराब होता का म्हणे काय. तर चला आता आपण जाऊया फिल्डिंगला.
आणि आता यांची मॅच सुरू होते. प्रगतची टीम पूर्ण फिल्डिंगला आहे आणि अपोजिट टीम बॅटिंग.
बॉलर आहे तो.
पहिलाच कडक शॉट.
पुढचा चेंडू जोरात मारण्याचा प्रयत्न, कॅच फटका.
हो, डायरेक्ट सिक्स,
पुढचा चेंडू जोरात मारण्याचा प्रयत्न,
परत सिक्स. ओ नो, आउट होता होता राहिला आणि कॅच सुटला. थोडक्यासाठी कॅच सुटला.
मागे दोन खेळाडू उभे राहू शकतात. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न आणि गेलाय तो.
आउट, सुपर कॅच.
पुढचा चेंडू मारलेला आहे तो
अरे अरे, प्रगत एकदम फुल cricket मोड ऑन वर आहे. बस खेळताना काही इंजुरी नको व्हायला एवढंच. एकदम अटीतटीचा सामना चालू आहे.
सो आमची बॉलिंग तर चांगली झाली आहे. ओके, सो फक्त 44 विन आहे. आणि आता बघूया बॅटिंग कशी होते ती, कारण याच्या आधीच्या ज्या पण मॅचेस झाल्या ना सगळ्या हाय स्कोरिंग होत्या, 57, 58, 66 अशा. तर आता आम्हाला 44 विनच आहे. तर आता आमचे ओपनर गेलेले आहेत, तर बघूया आता कसे ओपनर परफॉर्म करतात.
आणि आता सगळे रनआउट नाही तर आउट होतात. प्रगत चाललाय बॅटिंग करायला.
जगाच्या कानाकोपऱ्यात नेऊन पोहोचवलं ते Pragat Loke YouTuber या ठिकाणी प्रसिद्ध खेळाडू या ठिकाणी खेळण्यासाठी येत आहेत. आमच्या स्पर्धेला उपस्थित राहत आहेत. सुंदर खेळ
आरामात.
चेंडू प्रगत याच्या बॅटमधून एक मोठा धाव या ठिकाणी घेण्यामध्ये यशस्वी होत आहेत.
एकदम शॉट मारला प्रगतने. थोडं प्रेशर आहे टीमवर, पण ठीक आहे, खूप छान खेळतायत सगळे.
धावसंख्या एका धावेने वाढते, संघाची 28च्या घरामध्ये लोक या ठिकाणी नेऊन जातो.
सो मी पहिली मॅच हरलेलो आहोत. ओके, सो विकेट पडले आमचे, ॲक्च्युली रनआउट झाले बरेचसे जण चांगले प्लेयर.
कृपया आपल्या संघासाठी काही न करता मनीष लोके आपण पुढे असेल प्लीज आपण लगेच यायचं.
ओके, त्याच्यामुळे 44 रन नाही चेस झाले आम्हाला. ॲक्च्युली रन कमीच होते, तर आता आम्हाला उरलेल्या 3 पैकी 3 मॅच जिंकाव्या लागतील. आता बघूया कसं काय होतं ते. आणि आता वेळ झाली ती लंच ब्रेकची आणि लंचमध्ये ताटात काय आहे ना ते जय सांगेल. जय, काय काय आहे?
भात आहे, डाळ आहे आणि छोले आहेत आणि गुलाबजाम, पापड.
हां, गुलाबजाम आणि पापड. हो, भरपूर जण आहेत आणि आता ऊन चांगलाच वाढलेलं आहे आणि फुल रिस्पॉन्स आहे, बघू शकता सगळेजण.
त्याच्या बॅटमधून चांगला फटका पाहायला मिळतो. एक धाव तोपर्यंत पूर्ण सगळ्यांनी एकत्र करून ही जोरात स्पर्धा असो तेवढं स्पर्धा पाहायला मिळते.
आता सध्या लंचवरती गर्दी झालेली आहे, तर सगळ्यांना जेवून घेऊ दे आधी फटाफट.
हर्षद
की बरेचसे सिनियर सिटीजन पण आले आहेत, तिकडे बसले आहेत बघा खुर्च्यांवरती स्टेडियममध्ये मस्तपैकी. व्हेज आणि नॉनव्हेज पण आहे, असं पण आहे. हे कळलं, इकडे व्हेज आहे आणि तिकडे नॉनव्हेज आहे. त्याचं हे माहिती नव्हतं आम्हाला. इकडे रस्ता घेतो. हो, नक्की नक्की. तर आपण काय खाऊया बोलता, व्हेज की नॉनव्हेज? I think आपण आज लाईट लाईटच खाऊया, काय म्हणता? तर आपण व्हेज खाऊया, हे व्हेज, कारण दुपारची वेळ आहे आणि याच्यानंतर मॅच आहे, तर त्याच्यामुळे व्हेज जेवून घेऊया. हो, लाईट लाईट जेवून झालेलं आहे आणि आता कळलं की आताच मॅच आहे याच्यानंतरची आणि आमची फिल्डिंगच आलेली आहे.
चिन्मय नागपती त्याचा मागे मालिक सुंदर फटका आणि एक धाव.
पण तरी ठीक आहे, मी पुढेच फिल्डिंग करतो, तसं काय खूप पळायचं वगैरे नाही आहे.
या एका संघाची धावसंख्या
ओके, तर या आता सेकंड मॅच.
ग्राउंड या एका धावसंघाची धावसंख्या होती 9.
सो बघा, यानंतर आमची मॅच आहे. पहिली मॅच आम्ही जिंकलो असतो, पण ठीक आहे. आता आमचे कसे आहेत, कोणी प्रॅक्टिस वगैरे केली नाही, कोणाला काय माहिती नाही कोण बॅटिंग करतं कोण बॉलिंग करतं, पण तरी सुद्धा चांगले केले.
चिन्मय चिन्मय नाडकर्णी
बॉलिंग तर चांगली झालेली, बॅटिंगमध्ये जरा माती झाली, पण ठीक आहे.
आहे त्याचा लक्ष्याचा पाठलाग करताना
आणि परत एकदा आम्ही खूप चांगली बॉलिंग केलेली आहे. यावेळी तर फक्त 32 टू विनच आहेत. ओके, मागच्या वेळी तरी जास्त होते थोडे, पण आता बघूया.
महिलांनी लवकरात लवकर टॉससाठी यायचं.
आता सांगितलं स्ट्रिक्टली नो रन आउट, एका वेळी एकच रन आणि बाकी 6 4. बघूया आता कसं काय होतं ते. ही मॅच आम्हाला जिंकणं गरजेचं आहे आणि आरामात 4 24 बॉलमध्ये 32 हव्यात आम्हाला. मॅच अजून रंगातच आहे.
बॉलर आहे तो अनुज.
6 बॉल 4 पाहिजे आता. नशीब आता थर्ड ओव्हरने त्याच्यामध्ये नो वगैरे पडले.
6 बॉल 4 धावा. चेंडू निशाने टोलवलेला आहे, बघूया किती धावा आणि 4.
आणि पहिला शॉट 4 मारलेला आहे आणि 6 बॉल 4 जिंकलेले आहे. हा, जिंकले, फायनली जिंकलेत. Well played, well played, well played. आम्ही जिंकलेलो आहोत. आता आमच्या सेमीफायनलमध्ये जाण्याच्या आशा जिवंत आहेत. आता आमच्या मॅच नंतर तर मॅच आहे ती लेडीज टीमची मॅच आहे बघा, मुलींची टीम. फोटोग्राफी चालू आहे. So team number 1, team number 2. तर 4 ओव्हरची मॅच आहे, बघूया कोण जिंकत आहे. Best of luck. Match खूप सिरियसली खेळली जाते. बॉलर वैतागले आहेत, कॅच पकडली जात नाही त्याच्यामुळे. आणि आपली सकाळपासून जी KPL चालू आहे, ओके, फुल्ली छान ऑर्गनाईज केली आहे. तर आपल्याबरोबर इकडे ऑर्गनायझर टीम आहे सगळी. तर आज आपण ऑर्गनायझर टीमलाच विचारूया की नक्की आपण ही जी KPL इथे ऑर्गनाईज करतो मुंबईमध्ये loke परिवाराची, तर त्याचा उद्देश काय आहे? बोला बोला.
नमस्कार.
हां
खरं सांगायचं म्हणजे आता हे KPL म्हणजे कुलस्वामी प्रीमियर लीग हे आम्ही गेल्या वर्षीपासून चालू केली आहे.
हां
खरं म्हणजे ह्या सगळ्या तरुण मंडळींनी एकत्र येऊन हा सगळा कार्यक्रम केलेला, हा सगळा उत्साह केलेला आहे. आणि ह्या अशा उत्साहाचं कारण एकच आहे की आपण मुंबईमध्ये एकत्र फार कमी येतो. आमच्या मूळ मिठबाव गावामध्ये आमचे जे उत्सव असतात त्या ठिकाणी बरीचशी मंडळी येते, पण मुंबईमध्ये आमचे कुठे एकत्रपणा होत नाही. आणि आम्ही सगळे भाऊबंद आणि आमचे नातेवाईक सर्वांची ओळख होते.
सगळ्या तरुण मंडळीची ओळख होते आणि ह्या सगळ्या भावनेतून आम्ही हे सगळं cricket हे फक्त माध्यम आहे.
Yes yes,
एकोपा होण्यासाठी समाजामध्ये आणि आमच्या लोकमंडळीमध्ये एकोपा होण्यासाठी, एकमेकाचं सुख दुःख वाटून घेण्यासाठी आम्ही हे KPL भरवतो.
okay okay, धन्यवाद.
एवढंच मूळ होतं.
आणि तुमच्यामध्ये यावेळी KPLचा महाविजेता कोण असेल? <laughs> हा, आपापल्या टीमचं नाव घ्या, कोण कोण जिंकेल यावेळी तुम्हाला वाटतं? ओके, मिठबाव वॉरियर. <laughs> बघूया, जिंकूया. Welcome to KPL. आणि मुलींची मॅच संपलेली आहे आणि त्यांनी एका हाती हा सामना जिंकवलेला आहे. 30 रन काढले त्यांनीच. त्यांचा आता मॅन ऑफ the match देऊन सत्कार करतात. आणि आता नवीन सामना इकडे सुरू आणि ट्रॉफीज ट्रॉफी, सगळ्यांना ट्रॉफी मिळणार आहेत पार्टिसिपेट केले तर. आणि बाकी विजेत्यांची ट्रॉफी तिकडे आहे. सो 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार आहे.
मनीष loke हिचा सत्कार करणार आहे. टाळ्या.
अरे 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 अरे, सो 10वीच्या 12वीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार. सो ॲक्च्युली सगळ्यांना सामावून घेऊन प्रोग्राम चालू आहे. मुलांच्या cricket च्या मॅचेस असल्या तरी सिनियर सिटीजन पण आहेत, मुलींची पण cricket ची मॅच झाली, नंतर मग 10वी 12वीच्या मुलींचा सत्कार पण आहे आता. आणि आता आमची तिसरी मॅच आहे आणि आता आम्हाला ही मॅच जिंकली पाहिजे. ओके, तर आता परत फिल्डिंग आली आहे, तर या बघूया आता आमची बॉलिंग कशी होते परत. आता आमची टीम आतमध्ये जाते, तर या चला. आणि जरा आता आमची बॉलिंगमध्ये धुलाई झाली आहे. ओके, रुपेश जेटे म्हणून आहेत, तर त्यांनी जरा 47 रन काढले एका हाती आणि त्यांनी जास्त 6 मारले, तर 58 विन आहे. तर आता यावेळी आम्हाला ॲग्रेसिव्हली खेळायचं आहे आणि बॅटिंग करायची आहे, तर बघूया कसं काय होतं ते. आणि खूपच जास्त स्कोर होता, 2 चेंडूत 12 धावा हव्यात. 2 चेंडू 11 धावा. बोल्ड झालेला आहे. तो मध्ये मी नव्हतो तोपर्यंत बघा मस्तपैकी केक कटिंग झालेलं आहे KPL. आणि त्याच्याशिवाय आता आले ते मस्तपैकी चहा आणि गरमागरम पॅटीस, आणि पॅटीस संपलेले पण आहेत. <laughs> तर या आपण जरा केक खाऊया आणि जरा पॅव्हेलियनमधून व्ह्यू बघा मस्तपैकी. सिनियर सिटीजन पण आले आहेत गप्पा मारायला आणि तो संध्याकाळची येतील अजून. इकडे सिनियर सिटीजनचा सत्कार करतात. इकडे आबा काका आहेत. आबा काकांना तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल गावच्या शाळेच्या व्हिडिओमध्ये. शाल, श्रीफळ आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम दिली त्यांना. आता हे सगळे सिनियर सिटीजन झालेले आहेत, कोणी की काही त्यांनी भरपूर मिठबावमध्ये मजा केली. आबा काका पण BMC मध्येच होते. याच्यानंतर या मुलींच्या मॅच नंतर आमची मॅच आहे, बघूया आता त्यामध्ये आमचं कसं काय होतं ते.
व्हिडिओग्राफर परत आलेला आहे.
Yes, Prerna is back now. Yes, आणि काका आले आहेत शाल, श्रीफळ आणि फ्रेम घेऊन. आता मुलींची फायनल चाललेली आहे इकडे. सुपर ओव्हर, 5 बॉलमध्ये 9 रन पाहिजे. किती पाहिजे आता रन? फुल ऑन जोश, कॉंग्रॅट्स तुमच्यासाठी. <laughs> सो मुलींचा सामना झालेला आहे, फायनल होती त्यांची. सुपर ओव्हर, एक एक मॅच दोन्ही टीम जिंकलेली आणि नंतर मग एक टीम जिंकली. मुलींच्या विनरना ट्रॉफी देण्यात येते, आबा काका देतात तिथे. मुलींच्या टीमची विजेत्या टीम. संध्याकाळची वेळ आहे आणि आता ऊन कमी झालं आहे, एकदम छान वाटतं, आता मजा येते. आणि आता आमची मॅच परत लागली आहे आणि यावेळी आमची बॅटिंग आहे पहिल्यांदा. सो बघूया, आमचा स्टार प्लेअर तिकडे आहे ध्रुव, तो आता आउट नाही झाला पाहिजे पहिले 4 ओव्हर, मग आमचे 50-60 रन बनतील. आणि फुल टाइमपास चालला इथून. कॉमेंट्री झाली आहे, म्हणजे लिगल कॉमेंट्री नाही, इलिगल. एकमेकांची खेचतात कारण सगळे काय रिलेटिव्हच आहेत ना, त्याच्यामुळे काय नाही, काय वाईट नाही वाटतं.
आणि षटकार मारलेला आहे. तर आमची मॅच बॅटिंग आहे, त्यामुळे असं तरी आराम आहे. आणि आता ब्लॅक टीम जिंकल्यामुळे आम्हाला आता चान्स आहे. जर आम्ही जिंकलो तर आम्ही क्वालिफाय होऊ शकतो सेमीफायनलसाठी. बघूया आता कसं काय होतं ते. सो आताची जी मॅच आहे ना ती 3 ओव्हरची मॅच. बरं आहे आपल्याला, चला खेळून काढा तुम्हीच. हो, पहिली ओव्हर सुपर ओव्हर आहे. आता या मॅचवरती आमचं सगळं डिपेंड आहे. आणि इकडे आपले कॉमेंटेटर आहेत बघा, एक बॉल एक रन झालेला आहे. मॅच आमची खूप महत्वाची मॅच आहे. आता एकदम सिरियस झालेले आहेत सगळे, कारण आता एकदम क्वालिफिकेशनची गोष्ट आहे. आणि आमचा सगळ्यात बेस्ट प्लेअर आहे आमचा, हा फक्त टिकला पाहिजे 3 ओव्हर. जरा 3 ओव्हर टिकला तर मग टेन्शन नाही आम्हाला. आणि मध्ये मी तुम्हाला मॅच दाखवली नाही, कारण मी जसं ना बंद केलं ना ब्लॉगिंग, तसे ना आमचे प्लेअर सगळे 6 मारायला लागले. तर आता बरं आहे, हॅलो आहे, हे जिंकलेल्या टीममधले आहेत. ओके, सो त्याच्यामुळे झालं काय, त्यामुळे मी ब्लॉगिंग केलं नाही, पण भरपूर चांगला स्कोअर झालेला आहे आमचा. काय स्कोअर झाला आहे तो नंतर तुम्हाला सांगतो, प्रेरणा सांगेल आता. तो आम्ही जिंकलेलो आहोत आणि आता आम्ही सुपर ओव्हरसाठी जातोय ना. Yes, well done guys, Mithbhav warriors. आणि आता ध्रुवला आपण मॅन ऑफ the match देतोय.
झालेले आहेत त्यांची सुपर ओव्हर खेळवण्यात येणार आहे.
आणि इकडे बघा सुपर ओव्हरसाठी ड्रॉ उडवला जातोय. पूर्ण भांडण झालेलं आहे, फुल ऑन. 3 चिट्ट्या उडणार आहेत सेमीफायनलला. कोण कोण गेलं, कोण गेलं? रॉयल मिठबाव गेलेले आहेत सेमीफायनलसाठी. आणि आता सुपर ओव्हरची मॅच कोणामध्ये होणार आहे? मिठबाव वॉरियर आणि कोणाबरोबर होणार आहे? समर्थ मिठबाव त्यांच्याबरोबर आता सुपर ओव्हर होणार आहे सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी. सो थोडं कसं असतं, कधी कधी नशीब लागतं. तर आता आमचं नशीब नव्हतं, एक जी टीम होती ती डायरेक्टली त्यांची चिठ्ठी आली आणि ते सेमीफायनलला गेले. पण ठीक आहे, आता आम्ही मेहनत करून सेमीफायनलमध्ये जाण्याचा प्रयत्न करू. आता आम्हाला एक ओव्हरची सुपर ओव्हर आहे, म्हणजे 3च प्लेअर खेळणार. ओके, म्हणजे बॅटिंग करणार आणि बाकीचे सगळे फिल्डिंग करणार आणि एक बॉलर. तर आता तिकडे टॉस होतोय सुपर ओव्हरसाठी टॉस, आणि टॉस उडालेला आहे. Man of the match. So आमच्या ते फिल्डिंग आली आहे सुपर ओव्हरमध्ये. How much to win? 7 धावा हव्यात. ओके, जिंकण्यासाठी 7 धावांची आवश्यकता आहे. आणि उत्कृष्ट बॉलिंग केलेली आहे निशांतने. आता होप सो बॅट्समन आमचे परफॉर्म करतील.
विकेट गेलो तर आपण
रिलॅक्स रिलॅक्स, प्रेशर टाकू नका, आरामात. हे आमचा जो रनआउटचा जो चाललेला आहे ना, ओके, ते चालूच झालं. यावेळी पण आमचे दोन्ही प्लेअर रनआउट झाले, म्हणून मी कॅमेरा ऑन नाही केलेला थोडं लकसाठी, पण हरलेलो आहोत आम्ही आता आणि आम्ही आता आउट झालेलो आहोत. आता semifinal final. So look like आता वेळ झाली आहे ती मी पण इथून निघण्याची. <laughs> सो मी तुम्हाला अपडेट देईन की मॅचमध्ये फायनली कोण जिंकलं ते, कारण आई पप्पा पण इकडे घेऊन आलो मी, आबा काकांकडे आहे, तर त्यांना घेऊन मला दहिसरला पण जायचं आहे. तर चला आपण निघूया आता.
Well done, congratulations team, quarter final पर्यंत आले, छान खेळले सगळे. सो प्रगत आता next year direct, right?
Yes, next year. Okay, एकदम जस्ट हुकलो आम्ही सेमीफायनलला क्वालिफाय वाला, पण खूप चांगली केली आमची टीम.
Yes, नक्कीच नक्कीच, हो.
okay, specially शेवटच्या मॅचेस. ओके, एकदम उत्तम. चला भेटूया नेक्स्ट इयरला. आता सेमीफायनल चालू होतील. आता वेळ झाली आहे ती आपल्या KPL bye bye बोलायची. ओके, कारण मी आई पप्पांना पण घेऊन आलो आणि आई पप्पा आता आबा काकांना बसलेत आणि आता संध्याकाळ झाली तर त्यांना पण कोणत्या कुठेतरी घरी पोचायचं वेळेत, त्यांचं जेवण खाणं तर सगळ्या वेळेत करावं लागतं. ओके, तर आता अजून पण सेमीफायनल आता स्टार्ट होते. 2 सेमीफायनल आहेत, फायनल आहेत आणि सेमीफायनल आणि फायनलला तुम्हाला माहिती आहे नेहमीच वेळ लागते, कारण त्या एकदम संघर्षमयरित्या खेळल्या जातात आणि तिकडे भरपूर वादावादी पण होते. तर सगळं आता चालू राहील, पण बाकी भारी मजा आली आणि जसं तुम्हाला बोललो की KPLचा उद्देश हा होता की cricket तर एक माध्यम होतं की सगळे आपले loke परिवार आहेत, तर त्यांनी सगळ्यांनी एकत्र यायचं होतं आणि एकत्र टाईम स्पेंड करायचा होता. गावाला ज्या लोकांना यायला मिळत नाही तर त्यांना पण mumbai त एक भेटण्याची संधी मिळेल आणि थोडा टाईम स्पेंड करता येईल. ओके, सो असा काहीसा प्रयत्न होता तो आणि तो प्रयत्न सक्सेसफुल झालेला आहे. तुम्ही बघितलात की म्हातारी माणसं पण होती आणि लहान मुलं पण होती. ओके, आणि सगळ्यांनी भरपूर एन्जॉय केलेला आहे. सो I hope so तुमच्या पण परिवारामध्ये अशाच cricketच्या टुर्नामेंट सेलिब्रेट होत राहतील आणि जसे आमची झाली तशी. आणि तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.